नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण क्रमवार घनसंख्यांची बेरीज कशी करायची तेही सोप्या पद्धतीने पहा. एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक असा आपल्याला दहापर्यंत घनसंख्यांची बेरीज करायची. तर प्रत्येकाचा घन न काढता आपल्याला ट्रिक्स पद्धतीने याचं उत्तर काढायचं आहे. तर पहा काय करायचं आहे, शेवटची संख्या किती दिलेली आहे, दहाचा घन, त्यामुळे शेवटची संख्या आहे दहा, दहा लिहून घ्यायचं आहे. दहाच्या पुढची संख्या कोणती येणार आहे, अकरा, आणि छेदामध्ये काय घ्यायचं आहे, दोन, आणि त्याचा वर्ग करायचा आहे. हे सोडवलं की आपलं उत्तर येऊन जाईल. पहा, बे क बे, बे पंचे दहा, अकरा गुणिले पाच, अकरा पाची पंचावन्न, आणि त्याचा वर्ग करायचा आहे. आता वर्गसंख्या वर्गसंख्या कशा काढायच्या त्याची ट्रिक मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहून घ्या, कारण क्रमवार मी व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे एका व्हिडिओला दुसरा व्हिडिओ अनुसरून आहे. तर सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, एकक स्थानी काय पाच, त्यामुळे आपण काय घेतो, पाचचा वर्ग पंचवीस, आणि या पाचच्या पुढची संख्या कोणती येते, सहा, पाच सात किती येणार, तीस, पंचावन्नचा वर्ग किती येतो तर तीन हजार पंचवीस. एक ते दहापर्यंत घनसंख्यांची बेरीज येईल तीन हजार पंचवीस. अशाच पद्धतीने आपण पुढील प्रश्न घेणार आहोत. प्रश्न दुसरा, एकचा घन अधिक दोनचा घन असा आपल्याला सातच्या घनापर्यंत बेरीज करायचे. तर शेवटची संख्या आपण घेतो, शेवटची संख्या आहे सात, त्याच्या पुढील संख्या आहे आठ आणि छेदामध्ये दोन, आणि त्याचा कंसाचा वर्ग करायचा आहे. आता भाग देऊयात आपण या ठिकाणी, बे क बे, बे चोक आठ, सात चोक किती झाले अठ्ठावीस, अठ्ठावीसचा वर्ग किती येतो, अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी. किती वर्ग आहे सातशे चौऱ्याऐंशी, आणि एक ते दहापर्यंत घनसंख्यांची बेरीज ही सातशे चौऱ्याऐंशीच येत आहे. अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने प्रत्येकाचा घन काढत बसलो तर खूप वेळ जाईल आणि बेरीज करायची राहून जाईल, त्यामुळे आपल्याला या पद्धतीचा वापर करायचा आहे. असाच अजून एक प्रश्न घेणार आहोत. एक ते वीसच्या घनांची बेरीज किती, एक ते वीस पर्यंतच्या घनांची बेरीज किती, तर शेवटची संख्या वीस आहे, वीस गुणिले त्याच्या पुढील संख्या एकवीस छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग. भाग देऊयात आपण या ठिकाणी, बे क बे, बेन दहा वीस, एकवीस गुणिले दहा किती येणार आहे, एकवीस दहा दोनशे दहा आणि त्याचा वर्ग. आता एकवीसचा वर्ग किती, एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस आणि एक शून्य आहे त्याचे दोन शून्य या ठिकाणी होतील. वर्ग किती येईल या ठिकाणी, दोनशे दहाचा वर्ग चव्वेचाळीस हजार शंभर, चव्वेचाळीस हजार शंभर हीच एक ते वीसच्या घनांची बेरीज आहे.
प्रश्न क्रमांक चार, एक ते पंधरापर्यंत घनसंख्यांची बेरीज किती? शेवटची संख्या पंधरा घ्यायची आपल्याला. पंधरा, पंधराच्या पुढील संख्या सोळा, छेदामध्ये दोन आणि कंसाचा वर्ग. बे क बे बॅटी सोळा, पंधरा ट एकशे वीस आणि एकशे वीसचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. एकशे वीसचा वर्ग पहा, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि एक शून्य आहे त्याचे दोन शून्य, चौदा हजार चारशे ही एक ते पंधरापर्यंत घनसंख्यांची बेरीज येईल. तर अशा पद्धतीने आपण दररोज नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. दररोज नवीन ट्रिक्स आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. जर व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.